नमस्कार मंडळी, आपल्या दुसऱ्या दिवशीच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या यूट्यूब व्लॉग स्टार्ट का केल्यात याचं रिझन सांगणार आहे. सो सगळ्यात पहिला तर मी का स्टार्ट केलं आहे, तर यूट्यूबमध्ये एवढी पॉवर आहे ना भाई, तुम्ही जे आत्ता पंधरा वीस हजार कमवता ना, काही नाही आहेत. यूट्यूबमध्ये तुम्ही कष्ट केला, थोडी मेहनत घेतलात, तुमचा स्वतः स्वतःचा कॉन्टेंट क्रिएट केला तर पैसाच पैसा तुमच्याकडे. आणि कोणाला नको हवा असतो पैसा, मला तर वही हवा आहे. म्हणून मी आत्ता कॉन्टेंट क्रिएशन चालू केलेलं आहे. I don't know मी कशावर व्हिडिओ बनवणार आहे, काय माझा कॉन्टेंटचा पॉईंट असेल आणि काय असेल मला काही माहीत नाही आहे, बट मी स्टार्ट केलं आहे का तर मला नवीन वर्षाची सुरुवात करायची होती आणि I hope की मी खूप कष्ट करेन आणि नक्कीच जो खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो त्याला कधी ना कधी सक्सेस मिळतंच. ही झाली पहिली गोष्ट. सेकंड गोष्ट की मला कोणाच्या अंडर काम करायचं नाही आहे. कंटाळले त्या बॉसचा ओरडा ऐकून, काम नीट करा, सुट्टी नको, सुट्टीसाठी अप्लाय करा, मग तो सुट्टी देणार, नको आहे. सो मला स्वतःचं स्वतः काहीतरी करायचं आहे, म्हणून मी एक ऑप्शन निवडला आहे की यूट्यूब कॉन्टेंट तीच. आणि मला असं वाटतं की तुम्ही पण स्टार्ट केला आणि काही बडबडा, लोकं बघतात. ओके, सो आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.